नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकांपूर्वी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजना सुरू केली. विधानसभा निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरल्याचं बोललं जात आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुका पार पडल्यावर डिसेंबर महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मिळाला. त्यानंतर आता नववर्षातील जानेवारी महिन्याचा लाभ सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै महिन्यात झाली. आता आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पात्र बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक महिन्याचा 15 तारखेनंतर हप्त्याचे वितरण सुरू होते. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता सुद्धा 15 तारखेनंतर मिळण्याची दाट शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करण्यात येत आहे. महायुती सरकार पुन्हा निवडून आल्यास लाडक्या बहिणींना 2000 रुपये देण्याचं आश्वासन निवडणुकांपूर्वी महायुतीने दिलं होतं. त्यानंतर लाडक्या बहिणींनी महायुतीला पुन्हा विजयी केलं. आता राज्याच्या अर्थसंकल्पात या संदर्भात तरतूद करण्यात येईल आणि नव्या आर्थिक वर्षापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात 2000 रुपये दरमहा जमा होतील. राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की लाडकी बहीण योजनेतील मानधन 1500 रुपयावरून 2000 रुपये करण्याचा विचार अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी केला जाईल. निवडणूक संपताच लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आता विविध प्रकरणाचं वृत्त समोर येताना दिसून येत आहे. लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून सक्ती करण्याचंही वृत्त समोर आलं. यावर आता राज्याचा महिला व बालविकास विभागाचे एक महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले आहे. महिला व बालविकास विभागाचे स्पष्टीकरण देत म्हटले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मधील लाभार्थी महिलांकडून त्यांना दिलेला लाभ शासनाकडून सक्तीने परत घेण्यात येत आहे अथवा घेण्यात येणार असल्याबाबत प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या सुव्यवस्थित धरून नाहीयेत, असे स्पष्टीकरण महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.